आज आपण जो दुसरा भाग पाहत आहोत तो आहे तंत्रज्ञान विषयक शब्द, तंत्रज्ञान विषयक मराठी शब्द ज्यांना पर्यायी मराठीतून काय आहे, ज्यांना मराठीतून पर्यायी शब्द कोणते आहेत असे शब्द आपण पाहत आहोत. ठीक आहे, त्याचा भाग दुसरा आहे. आधीच्या याच्यामध्ये जवळजवळ आपण तीस शब्द घेतले होते, आता पुन्हा तीस शब्द आणि प्रश्न घेऊ. ठीक आहे, <coughs> प्रश्न बघा तुमच्या समोर स्क्रीनवर प्रश्न आहे, वाचून घ्या. ऑपरेशन या शब्दाचा पर्यायी शब्द कोणता? ऑपरेशन या शब्दाला पर्यायी शब्द कोणता आहे? खाली चार पर्याय दिलेले आहेत. हाडांची मोडतोड, बरोबर आहे, हाडांची मोडतोड झाली तर ऑपरेशन करतात. बर, सांधा जुळवणी, हो, सांधे जर मोडले तरी जुळवतात. रक्तस्राव, हो, ऑपरेशन करताना रक्तस्राव होतो. पण हे सगळे याचे अंतर्गत शब्द आहेत. याचा मुख्य आणि त्याला समर्पक असणारा योग्य शब्द आहे शस्त्रक्रिया. शस्त्रक्रिया म्हणजे काय? डॉक्टर शस्त्र घेतात आणि त्या व्यक्तीवरती क्रिया करतात, त्याचं हाड जुळवतात, त्याची हाडांची मोडतोड नीट करतात, सांधा जुळवतात, रक्तस्राव नीट करतात. या सगळ्यांना ऑपरेशन हा शब्द आहे. ठीक आहे, येतंय लक्षात? अशाच प्रकारचे शब्द आपल्याला बघायचे. ते पहिल्या याच्यामध्ये जर तुमच्या लक्षात असेल तर मी सांगतो, आपण ऍप्लिकेशन, पार्लमेंट, गव्हर्नमेंट इथपर्यंतचे शब्द बघितले होते. ठीक आहे, पार्लमेंट पर्यंतचे. या टप्प्यात आपण पुढे काही शब्द पाहणार आहोत, तर तो शब्द आपण आता सुरू करत आहोत. कोर्ट. कोर्ट म्हणजे काय? न्यायालय. C O U R T, court म्हणजे न्यायालय, जिथे न्याय मिळतो. तुम्ही जर तालुक्याला राहत असाल तर प्रत्येक तालुक्याला न्यायालय आहे, तिथे न्यायाधीश महाराज बसतात, जज म्हणतात त्यांना, आणि ते आलेल्या चुकीच्या गोष्टींचं योग्य समजून घेऊन त्याच्यावरती निर्णय देतात. त्यानंतर डॉक्टर. आपल्याकडे जे डॉक्टर असतात त्यांना वैद्य म्हणतात. आपल्यावर उपचार करणाऱ्या व्यक्तीला मराठीतून योग्य शब्द आहे वैद्य. नॅशनल, नॅशनल म्हणजे काय? राष्ट्रीय. नॅशनल म्हणजे काय? राष्ट्रीय. नॅशनल गेम्स, राष्ट्रीय खेळ. पुढे शब्द आलेला आहे बघा, पुढे शब्द आहे गेम्स. गेम्स म्हणजे काय? स्पर्धा, खेळ. माझ्या विद्यार्थ्याने नॅशनल गेम्स मध्ये नॅशनल गेम्स मध्ये सहभाग घ्यावा अशी माझी तीव्र इच्छा आहे. म्हणजे काय? माझा विद्यार्थी हा राज्य पातळीवरून देश पातळीवर खेळावा, त्याला म्हणतात नॅशनल, राष्ट्रीय स्तर. काय म्हणतात?
राष्ट्रीय स्तर. पुढे कॅप्टन. कॅप्टन म्हणजे कर्णधार. सचिन तेंडुलकर हा एक उत्तम कॅप्टन होता. महेंद्रसिंग धोनी हा त्याच्याही पेक्षा उत्तम कॅप्टन होता. त्याच्या नेतृत्वात भारताने वर्ल्ड कप जिंकला. त्यानंतर आता आलेला विराट कोहली हा सुद्धा उत्तम कॅप्टन आहे, कारण तो चांगली कॅप्टनशिप करतो. तशाच प्रकारे फुटबॉलमध्ये रोनाल्डो हा सुद्धा मोठा कॅप्टन आहे. लिओनल मेस्सी सुद्धा चांगला कॅप्टन आहे. म्हणजे काय, तुमच्या टीमचा कर्णधार चांगला आहे. पुढे बॉलर. बॉलर म्हणजे गोलंदाज, जो बॉल फेकतो. काय करतो? बॉल फेकतो, गोलंदाज. आणि जो बॅटिंग करतो त्याला बॅट्समन. काय म्हणणार? <clears throat> हे सगळे पर्यायी शब्द समजून घ्या, तुम्हाला परीक्षेला येतील. बॅट, बॅट म्हणजे चेंडू फळी. तुम्ही असा शब्द कधी ऐकलाय का बघा बरं? मी आता चेंडू फळी खेळायला चाललोय असं तुम्ही म्हणता का? नाही. मग उद्यापासून म्हणा, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. काय होईल? लक्षात राहील. मी क्रिकेट खेळायला चाललो किंवा मी बॅट बॉल खेळायला चाललो नाही, मी चेंडू आणि फळी खेळायला चाललो. काय? चेंडू आणि फळी. ठीक आहे, चला नवीन शब्द शिकलात, वापरायला शिका. फिल्डर, क्षेत्ररक्षक. कोण फिल्डिंग करतो? तुम्ही गडी आल्यावर आपण काय म्हणतो, चला कोण फिल्डिंग करणार, तू फिल्डिंग कर, तू बॉलिंग कर आणि मी बॉटी बॅटिंग करतो. आहे की नाही? तू फिल्डिंग कर, तू बॉलिंग कर आणि मी एकटाच बॅटिंग करतो. ठीक आहे, चला पुढचा शब्द बघू. तुम्हाला आवडत असेल तसं. दुसऱ्याने कायम आपल्याला काय करावं, बॉलिंग करावी आणि आपण बॅटिंग करावी. ग्राउंड, ग्राउंड म्हणजे मैदान. अँब्युलन्स, रुग्णवाहिका. रुग्णवाहिका. अँब्युलन्स म्हणजे रुग्णवाहिका, ज्यातून रुग्णाला रुग्णाला वाहून नेले जाते, रुग्णाला वाहून नेले जाते, वाहून दवाखान्यात नेले जाते, त्याला रुग्णवाहिका म्हणतात. परीक्षेला नीट प्रश्न वाचायला शिका, पर्याय योग्य निवडा. पेशंट म्हणजे रुग्ण. बघा, रुग्णाला वाहून नेणारी, मग पेशंट वाहिका असं नाही म्हणत, रुग्णवाहिका, कारण शब्द दोन्ही मराठीतून आहेत. ठीक आहे, <clears throat> पुढे पुढचे शब्द बघू. पुढचे शब्द आहेत आपल्या समोर. इन्फॉर्मेशन. इन्फॉर्मेशन, इन्फॉर्मेशन म्हणजे काय? माहिती. सगळीकडे तुम्ही शब्द ऐकत असाल. आजचं जग हे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं जग आहे. म्हणजे काय? माहिती तंत्रज्ञानाचं जग आहे. या जगामध्ये सगळीकडे माहिती आणि तंत्रज्ञान चालतं. पुढे टेक्नॉलॉजी. टेक्नॉलॉजी म्हणजे सुद्धा तांत्रिक भाषेत. तुम्ही हा जो बघताय ना, हा तुमच्या समोर जे मी लिहितोय हा डिजिटल बोर्ड आहे.
तुम्ही जो टीव्ही बघताय मोबाईलमध्ये ते सुद्धा एक टेक्निक आहे, मोबाईलचं तंत्रज्ञान आहे. माझ्या हातात जे रिमोट आहे ते आहे, ते सुद्धा तंत्रज्ञान आहे. हा जो स्टायलस आहे पेन लिहायचा, हा सगळा स्टा हे सगळं तंत्रज्ञान आहे आणि आपण तंत्रज्ञानातले शब्द बघत आहोत. ठीक आहे. पुढे प्रोजेक्टर, एखा तुमच्या शाळेत प्रोजेक्टर असेल ज्यातून चित्र छोट्याचं मोठं केलं जातं, प्रोजेक्टर त्याला म्हणतात प्रेक्षेपक. काय म्हणतात? प्रक्षेपक, प्रक्षेपण करणारा, प्रेक्षेप प्रक्षेपक म्हणजे प्रोजेक्टर. पुढे सॅटेलाइट, कृत्रिम उपग्रह. भारताने आजवर अनेक कृत्रिम उपग्रह सोडले. दोन हजार चार साली एज्युसॅट नावाचा सॅटेलाइट सोडला, ज्यामुळे आपलं शिक्षण सोपं झालं. ठीक आहे. मग सॅटेलाइट म्हणजे कृत्रिम उपग्रह. सॅटेलाइट म्हणजे काय? कृत्रिम उपग्रह. पुढे स्क्रीन, मी जे लिहितोय ना हे डिजिटल बोर्डाचं स्क्रीन आहे, डिजिटल बोर्डचं स्क्रीन आहे आणि तोच म्हणजे पडदा. स्क्रीन म्हणजे काय? पडदा. तुम्ही ज्या मोबाईलवर बघताय that is also screen, तो सुद्धा पडदा आहे. मॉनिटर, काय म्हणतात? मॉनिटर म्हणजे दृश्य पटल. स्क्रीन म्हणजेच पडदा आणि कॉम्प्युटरचा असेल तर त्याला म्हणणार मॉनिटर. कॉम्प्युटरचा असेल तर काय म्हणणार? मॉनिटर. पुढे प्रोग्राम म्हणजे काय? कार्यक्रम. प्रोग्राम म्हणजे काय? कार्यक्रम. प्रोग्राम म्हणजे कार्यक्रम. ठीक आहे. डिस्प्ले, डिस्प्ले म्हणजे प्रदर्शक. डिस्प्ले म्हणजे काय? प्रदर्शक. तुमच्या स्क्रीनवर जे दाखवते ना त्याला सुद्धा प्रदर्शक म्हणतात. तुम्ही ज्या स्क्रीनवर पाहताय तो सुद्धा एक प्रकारचा डिजिटल डिस्प्ले आहे, हा सुद्धा डिजिटल डिस्प्ले आहे, म्हणजेच तंत्रज्ञान विषयक प्रदर्शक. रोबो हा शब्द तुम्हाला माहिती आहे, रोबोट. तुम्ही त्याला रोबोट म्हणता पण वास्तविक तो रोबो आहे. यंत्र मानव, काय म्हणतात? यंत्र मानव, जो यंत्राच्या साहाय्याने काम करतो, माणसासारखाच असतो, that is called robot. पुढे थ्री डी, थ्री डी म्हणजे काय हो? थ्री डी कोण सांगेल? मी नीट समजून सांगतो. ज्यावेळी तुम्ही एखादी गोष्ट पाहता, हा समोरनं तुम्हाला त्रिकोण दिसतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर ज्यावेळी आपण घन बघतो ना, घन घन बघतो, तो अशा प्रकारे घन बघतो, पण वास्तविक हा थ्री डी झाला. कसा? ही एक मिती, ही दुसरी बाजू, ही तिसरी बाजू. जेव्हा एखादं चित्र तुम्हाला तीन बाजूने दिसतं ना, that is called three D. त्याला म्हणतात त्रिमिती चित्र. कोणतं चित्र? त्रिमिती चित्र.
फळ्यावर जे आपण बघतो ना ते एकमिती आहे. द्विमिती म्हणजे दोन्ही बाजूने. माचीस हा रिमोट ठेवलाय ना, हा इकडून दिसतोय एक मिती आणि हा दोन मिती. पण हात जर मी असा तिरपा केला तर ही बाजू ही बाजू ही बाजू दिसली, म्हणजे झाला थ्री थ्री डी. काय झाला? थ्री डी, त्रिमिती चित्र. एखाद्या वेळी सिनेमागृहामध्ये चित्रपटामध्ये लागतं बघा थ्री डी, तो गॉगल घालून बघावा लागतो, त्यात असतो थ्री डी पिक्चर. ठीक आहे. पुढे डिस्क. डिस्क म्हणजे काय? तबकडी. डिस्क म्हणजे काय? तबकडी. व्हिडिओ. व्हिडिओ म्हणजे चित्रध्वनिक्षेपक. तुम्ही आता जो बघताय तो व्हिडिओच आहे आणि त्याला म्हणतात चित्र दिसतंय ना, आणि ध्वनी आवाज ऐकायला येते ना, मग ते चित्रध्वनी क्षेपक. काय म्हणतात? चित्रध्वनी क्षेपक. ठीक आहे. पुढे chat, C H A T. आता हा शब्द तुम्हाला माहीत झालेला असेल. चॅट म्हणजे काय? चॅट म्हणजे बोलणे. चॅट म्हणजे बोलणे. आणि एक पुढे परवलीचा शब्द आलाय महत्वाचा, चॅट जीपीटी. खूप चांगली गोष्ट आहे chat G P T. Chat G P T यावर तुम्ही मागितलेल्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळतात चॅट जीपीटी वर. हा, ए आय विषयक तंत्रज्ञान आहे, आर्टिफिशियल तंत्रज्ञान. शेअर म्हणजे वाटा, वाटा मिळवून वाटून घेणे. एक भाकरी आहे, तिचे चार तुकडे केले, चौघा जणांना वाटले म्हणजे त्या चौघांचा एक एक शेअर गेला, एक चतुर्थ हिस्सा प्रत्येकाला मिळाला, तो शेअर म्हणजेच वाटा. हायलाइट्स, मुख्य क्षणचित्रे. हायलाइट्स म्हणजे काय? मुख्य क्षणचित्रे. ठीक आहे. बर, पुढचं बघू. बघा बरं, ऑडिओ. ऑडिओ म्हणजे ध्वनिक्षेपक. ऑडिओ म्हणजे आवाज येणे, व्हिडिओ म्हणजे दिसणे, ऑडिओ म्हणजे आवाज, ध्वनिक्षेपक. कनेक्टिव्हिटी, जोडणी. कॉम्प्युटरने एकमेकांना जोडणी दिलेली असते त्याला म्हणतात कनेक्टिव्हिटी. जर रेंज नसेल तर आपण म्हणतो कनेक्टिव्हिटी नाही, म्हणजे जोडणी नाही. सॉफ्टवेअर हा महत्वाचा शब्द आहे, प्रत्येक वेळी परीक्षेला आलेला आहे. सॉफ्टवेअर म्हणजे संगणकाची आज्ञावली. संगणक जो बाहेरून दिसतो ना ते हार्डवेअर आहे, आणि जे आतून काम करतं त्याला म्हणतात संगणकाची आज्ञावली. युजर म्हणजे वापरकर्ता. युजर म्हणजे काय? वापरकर्ता, वापरणारा. हे शब्द अवश्य समजून घ्या, परत परत वाचा, कारण हे शब्द गोंधळात टाकतात थोडेसे. हम्म तो एक चांगला युजर आहे, तो एक चांगला वापरकर्ता आहे, बरोबर. पुढे कॉम्प्युटर म्हणजे संगणक, एवढा सोपा शब्द विचारला जात नाही आता. ट्रान्सलेशन, भाषांतर. मी तुम्हाला मराठीतून सांगतो, तुम्ही मला त्याचं इंग्रजीतून करून सांगा. हे झालं ट्रान्सलेशन, भाषांतर करणे. ठीक आहे. ऑपरेटिंग, वापरणे. कम्युनिकेशन, संवाद करणे. आपण जे एकमेकाशी बोलतो ना तो संवाद आहे, कम्युनिकेशन. पुढे नेटवर्क, एकमेकांशी जोडलेल्या संस्था. शब्द बघा काय आहे, नेटवर्क. हा एक जाळ्याचाच भाग आहे. या संस्था एकमेकांशी जोडलेल्या असतात. फॉन्ट्स, टंक समूह. फॉन्ट्स असतात बघा वेगवेगळ्या लिहिण्याच्या अक्षराचा. हा एक फॉन्ट आहे, दुसरा अमरांत गोल्ड आहे, देवनागरी आहे, डी डी टी आहे, आणखी पुढे श्रीलिपी आहे. वेगवेगळ्या अक्षरांचे चित्राचे टाईप म्हणजे फॉन्ट्स. कीबोर्ड, कळफलक. हार्डवेअर, धातूपासून बनवलेले साहित्य. कॉम्प्युटरचं सगळं साहित्य हे हार्डवेअर आहे. मेसेज म्हणजे संदेश, मेसेज म्हणजे संदेश आणि व्हिजन म्हणजे दृष्टी. बघा बरं एकदा शब्द काय आहे, व्हिजन, दृष्टी म्हणजे काय? तुमच्या संस्थेचं व्हिजन काय आहे? तुम्हाला पुढे जायचंय का मुलांना? हो, या या ज्ञानासाठी जा सेवेसाठी. असं जर व्हिजन असेल तर तुम्ही शाळेत या, शिका आणि दुसऱ्यांना सेवा करायला जा. <clears throat> अशा प्रकारे आपण दुसरा भाग समजून घेतलेला आहे. त्यातले काही नमुना प्रश्न आपण बघू. बघा बरं, पुढील इंग्रजी शब्दासाठी योग्य मराठी शब्द पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. मोबाईलला काय म्हणतात? मोबाईलला काय म्हटलं जातं? दूरध्वनी नाही, आकाशवाणी नाही, ध्वनी नाही, भ्रमण ध्वनी, फिरता फिरता वापरता येणारा. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. वाचा. सराव संच. स्क्रीन म्हणजे काय? रुमाल नाही, चादर नाही, प्रदर्शक नाही, पडदा. रुमाल म्हणजे काय? पडदा. ठीक आहे. थ्री डी, थ्री डी म्हणजे काय सांगा, कोणता आहे? मी आताच सांगितलं थ्री डी म्हणजे काय? परिमिती, द्विमिती, भूमिती का त्रिमिती? यस, चार नंबरचा पर्याय त्रिमिती, थ्री डी आहे की नाही? तीन मिती, तीन मिती. ओके, पुढे पुढचा प्रश्न बघू. केबल, केबल म्हणजे काय? टेबल का? नाही. तबकडी नाही, तार. कॉम्प्युटर म्हणजे संगणक, सोपा होता. गणक यंत्र नाही, याला कॅल्क्युलेटर म्हणतात. गणक यंत्र म्हणजे. प्रेक्षेपक म्हणजे एखाद्याचं सादर करणार. ध्वनी प्रेक्षेपक म्हणजे टेप रेकॉर्डर सारखं. ठीक आहे. ध्वनी मुद्रक हा म्हणजे काय? साऊंड. हा, पुढे न्यूजपेपर, वर्तमानपत्र. न्यूजपेपर, वर्तमानपत्र. पुढील पुढील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या शब्दासाठी आपण कोणते इंग्रजी शब्द वापरतो ते पाहता. उलट प्रश्न दिलाय, उलट प्रश्न आहे, तो प्रश्न नीट समजून घ्या.
शस्त्रक्रियेला कोणता शब्द आहे? हँडवर्क, ऑपरेट, ऑपरेशन. बरोबर, ऑपरेशन शब्द आहे शस्त्रक्रियेला. प्रेक्षेपक म्हणजे काय सांगा? प्रेक्षेपक म्हणजे काय? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला द्यायचे. ठीक आहे, तुम्ही व्हिडिओच्या नंतर कमेंट्स मध्ये कळवायचं, आधीचा भाग बघून शोधून त्याच्यात कळवायचं. ठीक आहे. पुढचं अभिनेता, याचं उत्तर मी तुम्हाला दिलेलं नाही, हा तुमच्यासाठी प्रश्न आहे. अभिनेता म्हणजे काय? डॉक्टर का, डायरेक्टर का, ऍक्टर. अभिनेता म्हणजे काय? ऍक्टर. पुढे आंतरजाल, कोण सांगता आंतरजाल म्हणजे काय? बघा बरं, आंतरजाल म्हणजे पर्याय क्रमांक किती आहे? बोटवर करायचा आहे. इंटरनेट एक, पर्याय क्रमांक एक. Very good. कृत्रिम उपग्रह, कृत्रिम उपग्रह म्हणजे सॅटेलाइट. काय झालंय? सॅटेलाइट. ठीक आहे, चला आपण आज तंत्रज्ञान विषयक शब्दांचा दुसरा भाग बघितला. हा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. याचा आपण आणखी एक भाग करणार आहोत आणि एक प्रॅक्टिस सेट पण तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, चलो थांबतोय. Good bye. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चलो गुड डे.